पारधेवाडीच्या सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने महाप्रसाद वाटप. औसा तालुक्यातील पारधेवाडीत गणेश उत्सव उत्साहात साजरा. औसा तालुक्यातील पारधेवाडी येथे प्रत्येक वर्षीप्रमाणे पारधेवाडी येथील सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने भव्य दिव्य गणेश स्थापना केली जाते. पारधेवाडी येथील सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी सर्वधर्म समभाव जपत गावातील ग्रामस्थांना अन्नदान देण्यात येते व मंडळाच्या वतीने अनेक लोकोपयोगी व लोकहिताचे उपक्रम राबवण्यात येत असतात व मोठ्या उत्साहाने नवयुवक व पारधेवाडी ग्रामस्थ गणेश उत्सव साजरा करतात. गणेश विसर्जन निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करून गणेश मूर्तीची गावातून मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. यावेळी भटक्या विमुक्त जाती जमाती औसा विधानसभा मतदारसंघ समन्वयक अशोकराव तांबे, भाजपा किसान मोर्चा तालुका अध्यक्ष बालाजीराव निकम, अमर काळे, सरपंच गणेश कानडे, उपसरपंच हनुमंत जाधव यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी सार्वजनिक गणेश मंडळ अध्यक्ष युवराज साखरे, उपाध्यक्ष प्रशांत जाधव, महेश जाधव, गणेश शिंदे, औदुंबर जाधव, राहुल गायकवाड, प्रेमनाथ कवे, परमेश्वर साखरे, धनराज भडके, माधव शिंदे, नवनाथ जाधव, सूरज जाधव, विश्वनाथ येरनोळे, गोरख पांचाळ, विशाल रणदिवे, सदाशिव कांबळे, योगेश शिंदे, समाधान सडके, वीरपक्ष साखरे, राजेंद्र साखरे, कार्तिक साखरे, राम कवे, लायक पाशा मुजावर, भरत साखरे, अंगद जाधव, अंगद कवे, गोरख पवार, अरुण कवे, शिवशंकर भडकेसह पारधेवाडीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.